चौफुला तालुका दौंड येथील रेऊबाई भगवान शेंडगे व भाऊ मल्हारी गंगाराम चोरमले यांनी नव्वद वर्ष न चुकता राखी पौर्णिमेला राखी बांधली. सुरुवातीची ओवाळणी म्हणून बहिणीला एक पैसा दिला तर तिने माझ्या हातात राखीऐवजी दोराच बांधला होता. त्यावेळच्या कठीण परिस्थितीनुसार रक्षाबंधनला अनन्यसाधारण महत्त्व होते. पैसा आणि वस्तूंच्या पलीकडे बहीण भावातील अतूट बंधनाची प्रचिती या दोन भाऊ बहिणींची प्रेम कहाणी ऐकल्यावर समजते. मल्हारी गंगाराम चोरमले हे चोरमले घरातील सर्वात लहान भाऊ. बहिणीला मैलाच्या अंतरावर चौफुला इथं शेंडगे यांच्या घरात दिले. भावा बहिणीवर अनेक वेग वेळा वेगवेगळी संकटे आली. भावाची परिस्थिती बेताची असल्याने बहीण रेऊबाई यांनीही कधी भावास मदतीस नाही म्हटलं नाही. प्रत्येक रक्षाबंधनाला भावाने चोळी बांगडी केलीच पाहिजे असंही कधी हट्ट धरला नाही. कधीही बहिणीला दुरावले नाही. नंतरही शेंडगे व चोरमले कुटुंबात सोयरीक झाली, मात्र बहीण भावाच्या प्रेमामुळे कधीही नात्यात दुरावा निर्माण झाला नाही. लहानपणीच वडिलांच्या निधनानंतर आमच्या घरातील बहीणच वडील झाली होती. आम्ही दोन्ही भावंडांचे लग्न त्याचसोबत घराची आर्थिक बांधणी देखील बहीण रेऊबाई यांनीच केली. बहिणीचे पती भगवान शेंडगे मुले दोन ते चार वर्षाची असतानाच निधन झाले. त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी बंधू चोरमले यांनी त्यावेळी उचलली होती. आज रोजी चोरमले यांचे कुटुंब आर्थिक प्रगतीपथावर आहे. त्यासाठी बहिणीचा अमूल्य हातभार लागला. त्यांना बहिणीने तुम्हाला किती मदत केली असा प्रश्न विचारला त्यावेळी मल्हारी चोरमले यांना अश्रू अनावर झाले. वडिलांनंतरचा सर्वात मोठा आधार माझी बहीणच आहे. एकमेकांच्या सुखदुःखात आर्थिक देवाणघेवाण कायमच होत आली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.